सध्या संपूर्ण महाराष्ट्र बीड आणि परभणीमधील संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणानं हादरून गेलं असतानाच अशातच मुंबई गेल्या तीन ते चार दिवसांपासून करोडोंच्या torres घोटाळ्यामुळे धगधगत आहे. दरम्यान इतके दिवस हा घोटाळा पाचशे कोटींचा असल्याचा दावा करण्यात येत होता, पण आता या घोटाळ्याची व्याप्ती जवळपास एक हजार कोटी रुपयांची असण्याची शक्यता आहे. या घोटाळ्यात फरार असलेल्या तौसिफ रियाजने त्याबद्दल एक मोठा दावा केलाय. तसेच torres कंपनीच्या संस्थापकाने संचालकपदी मुंबईतल्याच एका आधार कार्ड ऑपरेटरला नेऊन बसवल्याचं सांगितलं जातंय. पण मूळचा मुंबईचा असणारा सर्वेश अशोक सुर्वे हा आधार कार्ड ऑपरेटर torres कंपनीचा संचालक कसा बनला? संचालक बनण्यासाठी त्याचं नाव, आधार कार्ड आणि डिजिटल सहीचा वापर कसा करण्यात आला होता? त्याला महिना बावीस हजार रुपये इतका पगार का दिला जात होता? अटकेत असलेल्या गुन्हेगारांनी काय काय धक्कादायक खुलासे केलेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच मुंबई आणि नवी मुंबईतील नागरिकांची मोठी फसवणूक झाल्याचं प्रकरण समोर आलं. torres कंपनीच्या माध्यमातून महिन्याला जवळपास चव्वेचाळीस टक्के परतावा देण्याचा आमिष दाखवून लोकांना फसवलं गेलं. संबंधित घोटाळ्याची जेव्हा माहिती मिळाली तेव्हा तपास यंत्रणांनी तपास सुरू केला आणि मुंबईतील शिवाजी पार्क पोलिसांनी या प्रकरणी काही आरोपींना अटक केली. दरम्यान शिवाजी पार्क पोलिसांनी ज्यांना अटक केली आहे त्यामध्ये दोन विदेशी नागरिकांचाही समावेश आहे. सर्वेश सुर्वेसह तौसिफ रियाज, तानिया कसातवा आणि व्हॅलेंटिना कुमारी यांना अटक करण्यात आली आहे. तर अटकेत असलेल्या तौसिफ रियाजने पोलिसांना या महाघोटाळ्याबद्दल काही पुरावे दिल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. torres प्रकरणातील घोटाळ्याच्या एकशे ब्याऐंशी पानांच्या अहवालामध्ये दोन हजार एकोणीस मधील युक्रेन आणि रशियातील बी टू बी ज्वेलरी घोटाळ्यात असणाऱ्या लोकांनीच भारतात torres मार्फत फसवणूक रॅकेट चालवण्याचा दावा केलाय. या घोटाळ्यातील आरोपी तौसिफ रियाजने जो दावा केलाय तो बी टू बी ज्वेलरी घोटाळा चार ते पाच वर्षांपूर्वी झाला होता. बी टू बी ज्वेलरी घोटाळ्यामध्ये युक्रेन, रशिया आणि कझाकिस्तानमध्ये दोनशे पन्नास दशलक्ष डॉलरची फसवणूक झाली होती. त्यावेळी जवळपास सहा लाख गुंतवणूकदारांची फसवणूक करण्यात आली होती. सध्या सेम तशीच मुंबई, नवी मुंबई, मीरा रोड, सानपाडा येथील लाखो गुंतवणूकदारांची फसवणूक torres घोटाळ्यात झाली आहे. तौसिफ रियाजने असाही दावा केलाय की कंपनीचे संचालक म्हणून नेमल्या गेलेल्या आणि शिवाजी पार्क पोलिसांनी अटक केलेल्या सर्वेश सुर्वेने सुद्धा या फसवणुकी संदर्भात एक पत्र यंत्रणांना दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी त्याबद्दल पंतप्रधानांना देखील पत्र लिहिल्याचा दावा केलाय. रियाजने त्याच्या पत्रात म्हटलंय की प्लॅटिनम हन प्रायव्हेट लिमिटेडच्या अंतर्गत काम करणारी torres कंपनी ज्वेलरी बिझनेसच्या नावाखाली ponzi scheme आणि पिरॅमिड स्कीम चालवते. अस्थिर कॅशबॅक दर, वाढलेला उत्पादन खर्च आणि रेफरल कमिशन ही व्यावसायिक रचना अस्थिर असल्याचं तौसिफ रियाजनं म्हटलंय.
टोरेसशी संबंधित विदेशी नागरिकांनी बोगस ओळखपत्रांचा वापर करून मोबाईल क्रमांक घेतले. सिम कार्ड दलालांच्या माध्यमातून बारा हजार पाचशे रुपयांना एक सिम कार्ड या हिशोबाने खरेदी केली. ती नेपाळच्या मार्गे मागवण्यात आली. सात एप्रिल दोन हजार तेवीस ला कंपनी भारतात स्थापन केली होती. सर्वे सुर्वेंनी त्या कंपनी स्थापनेनंतर संचालक म्हणून काम केलं. युक्रेनचा नागरिक ओलेना स्टोयन हा देखील संचालक होता. तर पुढे सर्वे सुर्वेंनी म्हटलंय की ही कंपनी भारतात रिटेल ज्वेलरी बिझनेस व्यवसायात काम करेल असं सांगितलं गेलं होतं. तसंच विदेशी व्हिसा आणि रोजगार उपलब्ध करून देण्याचंही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्या आधारेच मी कंपनीचा संचालक आणि भागधारक झालो असं तो म्हणाला. तर बेकायदेशीरपणे सोनं आणि चांदी देखील भारतात आणली गेली याचाही त्यांनी खुलासा केला. सुर्वेच्या तक्रारीनुसार कंपनीने उच्च बोनस कॅशबॅकसह दोनशे ते सहाशे टक्के रिटर्न्स देण्याचं आश्वासन देत लोकांकडून पैसे स्वीकारण्यास सुरुवात केली. त्या बदल्यात ग्राहकांना दागिन्यांऐवजी कमी गुणवत्ता असलेल्या मोइसनाईटचे दगड दिले गेले. सुर्वेने हा देखील आरोप केला की ही कंपनी तेरा पूर्णांक शहात्तर कोटींचा बोगस लोन व्यवहारात सहभागी होती. बोगस कर्जाची एंट्री कथितपणे ललन्स या नावाच्या व्यक्तीने केली होती. त्याने युएसटीडीच्या माध्यमातून विदेशातून भारतात आलेल्या पैशांचा स्वीकार केला. सुर्वेने पुढे म्हटले की सत्तावीस डिसेंबरला त्याला कंपनीच्या लोअर परेल कार्यालयात बोलावलं गेलं. तिथे काही कागदपत्रांवर सही करण्यासाठी त्याला दबाव टाकला गेला. मात्र कर्ज करारावर सही करण्यास नकार दिला तेव्हा धमकी दिली गेली आणि मारहाण सुद्धा करण्यात आली. कंपनीने तुर्कीतून पंच्याहत्तर किलो सोनं आणि पंचवीस किलो चांदी बेकायदेशीरपणे आणली गेल्याचा दावा सुर्वेकडून करण्यात आला. ते सोनं मुंबईच्या कळंबादेवी परिसरातील एका ज्यूसच्या दुकानावर पोहोचवलं गेलं. याचे पुरावे देखील असून तस्करी झालेल्या सोन्याचे फोटो देखील आहेत असाही दावा सुर्वेने केलाय. सुर्वेचा दावा जर खरा असेल तर मग इतकी सुरक्षा यंत्रणा असून देशात हे पंच्याहत्तर किलो सोनं आणि पंचवीस किलो चांदी तुर्कीतून आलीच कशी, हा खरा प्रश्न आता उपलब्ध होतोय. या देशातील किंवा राज्यातील आणखी कोणी अधिकारी सहभागी तर नाहीयेत ना, आता असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं, सर्वे सुर्वेच्या दाव्यात तथ्य असेल का? परदेशी लोक देशात येऊन आपल्या लोकांच्या सपोर्ट शिवाय एवढा मोठा स्कॅम करू शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. त्यासोबतच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.